दूरध्वनी एकामागून एक येत आहेत. एक अहमदनगरचे दादा उबाळे आपल्या सोबत आहेत, ते प्रश्न विचारतायत. दादा उबाळे, डॉक्टर आपल्या सोबत आहेत, थेट प्रश्न विचारा.
नमस्कार बोलतोय.
नमस्कार नमस्कार.
सर, माझा असा प्रश्न आहे की चिकन खाल्ल्यामुळं कोरोना व्हायरस होतो अशी लोकांच्या झालेली आहे आणि मला खरंच विचारायचं तुम्हाला की खरंच चिकन खाल्ल्यामुळं कोरोना व्हायरस होतो की नाही, त्याबद्दल सांगितलं तर बरं होईल की जेणेकरून जे लोक
नक्की
अजिबात.
दहशतीखाली आज जगत आहेत.
दादा उबाळे, असेच आमच्या सोबत राहा, आपल्याला उत्तर मिळेल. आपण टीव्ही बघत राहा. सोलापूरहून बसवराज हौदे आपल्या सोबत आहेत, त्यांचा प्रश्न ऐकूया आणि या दोघांचीही प्रश्नांची उत्तर डॉक्टर देतील. बसवराज, थेट प्रश्न विचारा.
हॅलो सर, नमस्कार सर.
नमस्कार.
हॅलो सर, आपण बाहेर जातो सर भाजीपाला आणि किराणा दुकानामध्ये सर खरेदी करण्यासाठी सर.
हा.
हां, आपण ते वस्तू खरेदी घेतल्यावर ते आपण घरी आल्यावर काही काही वस्तू धुता येत नाही सर.
हो. हे बघा, भाजीपाला आपण कच्चा खात नाही, आपण त्याला कुक करून खातो, तर काही नुकसान नाही, काही चिंता नाही. पोटात कोरोना व्हायरस गेलं तर काय होत नाही, परंतु हात धुवायचं अगोदर आणि हात धुवायचं नंतर हे लक्षात घ्या.
हम्म
जर आपण कुठे नॉब्स हँडल्सवर जर आपण हात लावलं तर हात धुवा आणि 20 सेकंड साबणाने हात धुवा, सगळं क्लिअर होऊन जाईल, काही घाबरायची आवश्यकता नाही.
हम्म
पण जेव्हा तुम्ही भाजी खरेदीला जातात तेव्हा कमीत कमी 3 ते 5 फीटचा अंतर ठेवा. मास्क असलं तर उत्तम होईल आणि काही घाबरायची आवश्यकता, तिथे गप्पा मारण्याची आवश्यकता नाही. भाजी घ्या आणि या पटकन.
हम्म
आणि जर कोणी तुम्हाला भेटले, पोलिसनी तुम्हाला स्टॉप केलं तर पोलीस कॉन्स्टेबल बरोबर चांगलं बोला, ते त्रास ते पण तणावात आहेत. आणि
खरंय खरंय, फार फार महत्वाचं आपण सांगताय डॉक्टर. जो चिकनचा प्रश्न होता, चिकन, अंडी, मासे असं खाल्ल्याने म्हणजे खाल्लेलं चालेल न चालेल, तर त्याला तुम्ही थोडक्यात काय उत्तर द्याल?
अजिबात चिकन <laughs>
कारण पुढचा तिसरा व्यक्ती आपल्या सोबत अजून जोडला गेलेला आहे.
हो, मला एक फोन आला की mental health is not about feelings, it is about food. मी रोज अंडा खातो पण मला अंडा मिळत नाही, काही नुकसान नाही, पण रोज चिकनच्या मागे जायची आवश्यकता नाही. जे तुम्हाला मिळतोय ते खा. चिकननी अजिबात कोरोना व्हायरस होत नाही.
बर, दूरध्वनीवरून रवी तुपे आहेत पुण्याहून आपल्यासोबत. रवी, थेट आपला प्रश्न विचारा.
हा, ॲक्च्युली संपूर्ण महाराष्ट्र लॉकडाऊन असताना ॲक्च्युली आपण पण लॉकडाऊनमध्ये आहे, तरी पण आपल्याला नॉर्मल सर्दी खोकला जो होतो, घसामध्ये खवखवणे थोडे, तर याची काय कोरोनाबाबत काही लक्षणं असू शकतात का बाबा, की जेणेकरून सर्वसामान्य व्यक्ती हा घाबरतो, जेणेकरून डॉक्टर ते त्याचा जर उत्तर मिळालं तर जरा बरं होईल.
हो हो हो, खूप चांगला प्रश्न विचारला आपण डॉक्टर.
एकदम एकदम.
अनेकांना असं होतं किंवा आम्हा अँकर्सना खूप वेळ बोलावं लागतं, व्हिओ नंतर करायचे असतात, बातम्यांमध्ये बोलायचं असतं, तेव्हा सुद्धा थोडीशी खवखव किंवा थोडासा खोकला जाणवतो. अशा वेळेला काय करावं, काय काळजी घ्यावी आणि लक्षणं कशी आपण समजून घ्यावीत, त्याविषयीचा प्रश्न होता.
तुमचं फॅमिली डॉक्टरशी फोन करून विचारा, ते काय सांगतील तसं तुम्ही फॉलो करा. जर जमत असेल तर त्यांना व्हिडिओ चॅट करून त्यांच्याशी बोला. प्रत्येक खोकला किंवा प्रत्येक सर्दी हा करोनाचा अजिबात लक्षण नाही. पण एक लक्षात घ्या, तुम्हाला मी पाहून हे सगळं सांगू शकत नाही, कारण तुम्ही फक्त मला 2-3 सिम्पटम सांगतात. आपल्या फॅमिली डॉक्टरवर संपूर्ण विश्वास ठेवा आणि ते जसं सांगतात तसं करा.
वा वा, धन्यवाद डॉक्टर. आपण असाच संवाद सुरू ठेवणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेतोय आणि लगेच भेटतोय. घरी रहा, सुरक्षित रहा. जे नियम आणि निर्बंध सरकारनं प्रशासनानं घालून दिलेले आहेत कृपया ते तंतोतंत पाळा, कारण तुमच्या माझ्या स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी पुढचा श्वास आपण घेऊ शकू यासाठी हे नियम आणि निर्बंध लादले गेलेले आहेत. पहा फक्त News18 Lokmat. काही क्षणात भेटूया.